गेल्या अनेक वर्षापासून सिडकोचे जे रहिवासी होते त्यांची जी मागणी होती की आमचं लीज होल्डचं Freehold करा, आम्ही ज्या घरात राहतो ते घर आमच्या हक्काचे कधी होणार, हा एक मुद्दा होता. दुसरा मुद्दा जो ट्रान्सफर चार्जेस, हे सगळं त्यांना कनेक्टेड असलेले मुद्दे. आज आम्ही बोर्डामध्ये एक मोठा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. जे लीज होल्डचे जे घरं होते ते Freehold करण्याचा निर्णय या बोर्डाने आज घेतलेला आहे. हा निर्णय घेताना कोणतेही चार्जेस यापुढे सिडकोच्या घरांना लागणार नाहीत, ज्यामध्ये ट्रान्सफर चार्जेस असतात वगैरे, हे सर्व प्रकार आता संपुष्टात आलेला आहे. हे लीज होल्डचे Freehold करताना एक नॉमिनल चार्जेस त्यांच्याकडून घेण्यात येतील, जे शंभर मीटरच्या वर आहेत त्यांच्यासाठी, पन्नास मीटरचे असतील त्यांच्यासाठी सुद्धा नाहीत, शंभर मीटरच्या वर जे घरं असतील त्यांच्यासाठी एक नॉर्मल चार्जेस, म्हणजे जे नाममात्र ज्याला आपण म्हणतो ते चार्जेस करून त्यांना फ्री होल्डमध्ये टाकण्यात येईल. काही ठिकाणी असं झालेलं आहे की सोसायटी आहेत, बहुतांश मुंबई, नवी मुंबईसारख्या ठिकाणी ज्या सोसायटीला प्लॉट अलॉटमेंट केले होते, जवळपास कालावधी जवळ तीस एक वर्षाचा, चाळीस एक वर्षाचा ते घरं बांधून सुद्धा झाले, त्यांना सुद्धा आता फ्री होल्डमध्ये टाकण्यात आलेलं आहे. परंतु त्यांच्याकडून सुद्धा एक थोडे चार्जेस घेऊन रिडेव्हलपमेंटला जर त्यांना जायचं असेल तर त्याच्यासाठी थोडेसे नॉमिनल चार्जेस लावलेले आहेत, त्याचा तक्ता आम्ही तयार केलेला आहे. आनंद या गोष्टीचा आहे की सर्वसामान्यांनी जे घरं घेतली होती, ज्यांना माझं हक्काचं घर पाहिजे होतं, माझ्या मालकीचं घर असं ज्यांची इच्छा होती, त्यांना दिलासा द्यायचं काम सिडको महामंडळाने घेतलेलं आहे. आणि हा सर्व ठराव घेतल्यानंतर यापूर्वी आम्ही माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा यांचीसुद्धा चर्चा केलेली आहे. आजचा हा ठराव घेतल्यानंतर आता येणाऱ्या कॅबिनेटमध्ये हा आमचा प्रस्ताव जाणार आहे आणि मला अपेक्षा आहे, नव्हे मला खात्री आहे की कॅबिनेटच्या या मीटिंगमध्ये या बोर्डाने घेतलेल्या ठरावाला मंजुरी मिळेल आणि त्याचा अंमलबजावणी या सात आठ तारखेच्याच कालावधीमध्ये व्हायला सुरुवात होईल. एक मोठा ऐतिहासिक निर्णय आहे.
एखादं घर ट्रान्सफर करताना बापाला जरी मुलाच्या नावावर ट्रान्सफर करायचं असेल त्याला चार्जेस लागायचे, एका विकताना चार्जेस लागायचे आणि दर दर वेळेला डबल डबल चार्जेस, एक तुम्हाला स्टॅम्प ड्युटी भरा, एक चार्जेस भरा आणि त्याच्यानंतर ते घर ट्रान्सफर होत होतं. परंतु आता ते सर्व प्रकार आता थांबलेले आहेत. एक आनंदाची बातमी, आम्ही सर्वसामान्य जे कामगार वर्ग आहे, जे मध्यमवर्गीय लोक आहेत त्यांना दिलासा द्यायचं काम या सरकारने केलेलं आहे. या सरकारच्या माध्यमातून मला वाटतं जवळपास सव्वा लाखच्या आसपास ज्यांचे घर ज्यांनी घरं घेतली होती त्यांना हा दिलासा मिळेल. एक मोठा आनंदाचा निर्णय घेण्याचं काम मला आज जे करावं करावं म्हणून केलं आहे, मला त्याचा मनस्वी आनंद आहे. माझ्या सर्वसामान्य लोकांच्या चेहऱ्यावर हसू आणण्याचं काम, त्यांना एक आपला विश्वासाचा माणूस म्हणून काम करण्याची जी संधी शिंदे साहेबांनी दिली त्याबद्दल त्यांचंसुद्धा मी आभारी आहे.
सर, या निर्णयामुळे राज्याच्या तिजोरीवरती काही परिणाम होईल? किती भार पडू शकतो?
राज्याच्या तिजोरीवर काही परिणाम होणार नाही. निश्चित सिडको महामंडळाचा जो ट्रान्सफर चार्जेस वगैरे इतर चार्जेस आहेत त्याचा थोडा परिणाम जरूर जाणवेल, परंतु मला वाटतं दर दर वेळेला त्या त्यांच्या वसुलीवर आपलं सिडको चाललं पाहिजे असं न करता इतर पर्यायसुद्धा उप-, उपलब्ध आहेत, म्हणून राज्याच्या तिजोरीवर त्याचा जास्त भार पडणार नाही.
सर, साधारण या सगळ्या तुमच्या निर्णयामुळे किती लोकांना तो तसा काही तुम्ही आकडा काढलाय, किती घरांना याचा लाभ होईल?
नाशिक असेल, संभाजीनगर असेल, इतर ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी सिडको आहे, आपण नेहमी फक्त नवी मुंबईपर्यंत पाहतो, परंतु या ठिकाणी जे काही घरं आहेत चाळीस चाळीस वर्ष झालेली आहेत. सिडको समजा संभाजीनगरची चाळीस वर्षापूर्वी झालेली तिथलची घरं आज आजपर्यंतही ते मालक होऊ शकले नाही. त्यांना फार मोठा दिलासा या माध्यमातून मिळालेला आहे आणि कमीत कमी दोन कोटी लोकसंख्या यामध्ये इफेक्टेड होत होती, त्यांना हा सर्वात मोठा दिलासा आहे.
सर, फ्री होल्ड म्हणजे काय नक्की? म्हणजे एक तर ट्रान्सफर ऑर्डर तुम्ही कमी केली आहेत, ओके, आणि त्याचबरोबर घरांना फ्री होल्ड केलेलं आहे, पण त्याच्यावर काय काय मिळू शकतं? म्हणजे त्यांना जर बांध सिडकोची जागा जमीन आहे, घर आहे, त्यांना त्यांना बांधकाम करायचं आहे, अशा काही गोष्टी आहेत का त्यात ॲड?
त्यांना सर्व तर नियमानुसार बांधकाम परमिशन मिळेल, सर्व मिळेल, परंतु आता काय झालेलं आहे की एक तर ट्रान्सफर चार्जेस हा एक भाग झाला, तो झिरो झालेला आहे. आता तुमच्या मालकीचं घर असल्यामुळं तुम्हाला जर तुम्हाला रिडेव्हलप करायचं असेल किंवा पुन्हा बांधकाम करायचं असेल तर नियमानुसार जी परमिशन आहे ते तुम्हाला घेता येईल, परंतु पूर्वीचे चार्जेस वगैरे त्याला लागणार नाहीत. तुम्हाला ते इझिली तुम्हाला परमिशनसुद्धा मिळेल, बा-, नवीन बांधकामसुद्धा तुम्हाला करता येणार आहे.
घर विकताना त्याची परवानगी सिडकोकडनं काही लागेल का?
सिडकोची एन ओ सी घेण्याची का कोणतीही आवश्यकता पडणार नाही. जसं आपण इतर क्षेत्रामध्ये पाहतो, माझी जागा आहे, माझं घर आहे, मी जातो, रजिस्ट्री करतो, दुसऱ्याच्या नावावर ट्रान्सफर करून टाकतो. सिडकोची एन ओ सी घेण्याची सुद्धा त्याला आता बंधन राहणार नाही.
आगामी निवडणुकीवरती किती प्रभाव पडेल हा निर्णय?
आम्ही हे सर्व काम निवडणुकीच्या प्रभावासाठी नाही, तर त्या सर्वसामान्य माणसाला दिलासा देण्यासाठी केलेलं आहे. आज बोर्ड मिटिंग होती. आज लीज होल्डचं फ्री होल्ड होणार आहे, याकडे महाराष्ट्रातील सिडकोच्या भागामध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांचं लक्ष होतं आणि मला वाटतं आज त्यांनी खऱ्या अर्थानं ह्या आमच्या निर्णयामुळं दिवाळी साजरी करण्या करायला त्यांनी सुरुवात केली असावी.